शिक्षण व्यवस्थेचा कणा समजले जाणारे शिक्षक आज गंभीर संकटात आहेत. राज्यातील तब्बल 45% शिक्षक मानसिक आजाराने ग्रस्त असल्याचा धक्कादायक अहवाल शासनाकडे सादर झाला आहे. ही केवळ शिक्षकांची वैयक्तिक समस्या नसून संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या अपयशाचे जिवंत उदाहरण आहे. आज शिक्षक वर्गात कमी आणि ऑनलाईन पोर्टल, डेटा एंट्री, अहवाल, योजना आणि परिपत्रके यामध्ये अधिक अडकलेले दिसून येत आहेत. अध्यापक नाही तर जणू लिपिक बनवले गेले आहेत. तात्काळ माहिती द्या हा आदेश शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी ते मुख्याध्यापक आणि मुख्याध्यापक ते शिक्षक अशा पद्धतीने ही साखळी तयार होत असते. परिणाम काय होतोय तर रात्री उशिरा, सुट्ट्यांच्या दिवशी आणि सणावारालाही व्हॉट्सअपवर उत्तर देण्याची सक्ती केली जात आहे. या सततच्या मानसिक तणावामुळे निराशा, चिडचिड, झोप न लागणं, अस्वस्थता आणि त्यातूनच मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग, पचनसंस्थेचे विकार यांचे प्रमाण शिक्षकांमध्ये झपाट्याने वाढत आहे. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला शिक्षकांना वेळच उरलेला नाही. जर प्राथमिक शिक्षकच कायम तणावाखाली असेल तर विद्यार्थ्यांवर त्याचा परिणाम होणारच. म्हणून शिक्षक वर्गाची ठाम मागणी आहे की समुपदेशन सुविधा द्या, कामाच्या वेळेस शिस्त आणा, परिपत्रकांची संख्या कमी करा, शिक्षकांना अशैक्षणिक व निवडणूक कामातून मुक्त करा. शिक्षक वाचले तरच शिक्षण वाचेल. कृपया शासनाने तातडीने यावर गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.